नमस्कार मंडळी, काय मजेत ना? मजेत तर तुम्ही असणारच. काय सध्या मार्केट मात्र काही फार मजेत आहे किंवा असं काहीतरी खूप घडतंय असं काही होतच नाही, घडतच नाही विशेष मार्केटमध्ये. असं मी का म्हणते हे तुम्हाला सांगणार आहेच की काही विशेष घडत का नाहीये मार्केटमध्ये. त्याच्यानंतर आज आपण अशा तीन स्टॉक्स बद्दल चर्चा करणार आहोत ज्याच्याबद्दल आता बरंच ओव्हरऑल डिस्कशन आज आणि कालमध्ये झालेलं आहे, स्पेशली आज तसं म्हणलं तर. तर काय या स्टॉक्समध्ये नक्की चर्चा आहे काय नाही याबद्दलही डिस्कशन करणार आहोत. सो खूप छान तुम्हाला माहिती मिळेल. आणि ऑफकोर्स मी तुम्हाला एकच सेकंड, मी काही ड्रॉइंग्स काढते, नाही तर तुम्हाला आधीच सस्पेन्स फुटेल. थांबा जरा. ओके, सेकंड, कंट्रोल झेड. बरं, ओके, ठीक आहे. सो मी तुम्हाला निफ्टीच्या लेवल्स पासून सुरुवात करणार आहे आणि निफ्टीच्या लेवल झाल्या की मग आपण चर्चा करणार आहोत की ओव्हरऑल आता ह्या जे तीन स्टॉक्स तुम्हाला थंबनेल मध्ये दिसलं असेल की काहीतरी घडतंय, काय घडतंय त्यांच्यामध्ये, आज बऱ्यापैकी मुवमेंट होती त्या स्टॉक्समध्ये, तर का होती, क्वार्टरली रिझल्टमुळे आहे किंवा काही वेगळे त्याच्या मागे कारण आहेत का, हेही डिस्कस करणार आहोत. ओके, सो सगळ्यात पहिल्यांदा आपण आज निफ्टी बद्दल डिस्कशन करूया. त्याच्यासाठी मी तुम्हाला अख्खी स्क्रीन शेअर करते. I hope screen दिसते तुम्हाला. तर थोडासा लॉंगर टर्म व्ह्यू घेतलेला आहे मी आता. आता महत्वाच्या गोष्टी काय काय आहेत हे बघूयात. ओके, कारण I think last थर्सडेला पण लाईव्ह स्ट्रीम नाही, लास्ट थर्सडे नव्हतीच लाईव्ह स्ट्रीम, त्याच्या आदल्या थर्सडेला पण मी पुण्यात होते का नाही मला आठवत नाहीये. थोडी गॅप पडल्यासारखी वाटते म्हणून म्हटलं एकदा जरा क्विक ओव्हरव्ह्यू सुद्धा देऊयात. महत्वाची गोष्ट काय, आता हा आहे मार्केटचा two hundred DEMA. Two hundred DEMA म्हणजे two hundred days exponential moving average, चोवीस सहाशे, त्याच्या पण खूप वरती आहोत. दोनशे डेमा हा खूप महत्वाचा सपोर्ट मानला जातो. ओके, दुसरा आहे तो दीडशे डेमा, चोवीस हजार आठशे, हा पण एक खूप चांगला सपोर्ट असतो. सो दोघांच्या पेक्षा खूप कम्फर्टेबली वरती आहोत आपण. सो जेव्हा आपण एवढे कम्फर्टेबली वरती असतो तेव्हा बऱ्याच जणांना असा प्रश्न पडतो की ठीक आहे, आता आपण असं छान वरती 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 जात होतो. इनफॅक्ट ही जी एक प्रिव्हियस लेवल होती, ही जर तुम्हाला इथे आपण मॅग्नेट पण ऑन करू म्हणजे अजून थोडंसं प्रिसिजन येईल, आणि मी इकडनं जर ऑल्ट जे केलं तर ही लेवल एक महत्वाची लेवल होती. ओके, ही ह्याचा टॉप आहे पंचवीस हजार सहाशे एकोणसत्तर, पंचवीस सहाशे प्लस पकडूयात आपण. ओके, इकडनं एक मोठी डाऊनवर्ड जर्नी सुरू झाली होती, इकडे एक हलकं रिव्हर्सल येत आहे का असं वाटलं. So high low higher high higher low आणि हायर हाय बनवलेला आहे. ओके, आता प्रश्न असा आहे की ही high low higher high higher low higher high higher low करून तो रिव्हर्स करतोय का, हा एक प्रश्न आहे आताचा, बरोबर. पण हा प्रश्न आपल्याला उत्तर देण्यासाठी हा लो कुठे बनतोय is very important. आता हा लो जरी इकडे बनला दीडशे डेमाच्या आसपास तरी पण तो हायर लो आहे, पण हा चोवीस आठशे पर्यंत जाईल असं म्हटल्यावर बऱ्याच जणांना वाटतं की बापरे हे फारच खालती, एवढा खालती पडणार का, काय होणार, थोडंसं असं प्रश्नचिन्ह आहे. कारण अनफॉर्च्युनेटली जेव्हा आपण ही हा मुद्दा म्हणतो की पंचवीस सहाशे आधीचा, जर तो आधीचा रेझिस्टन्स असेल तर तो आत्ताचा सपोर्ट व्हायला हवा होता. तो परवा टेस्ट झाला, काल तोडला, आज तर तुम्ही थोडं झूम इन करून दाखवते, आज एक्झॅक्टली तुम्ही बघितलं तर इथेच रेझिस्टन्स घेऊन तो खालती आलेला आहे. सो एक ओव्हरऑल वीकनेस, इनिशियल पॉइंट तरी वीकनेस दिसतो आहे बरं का. इकडे आपण एक थोडासा इकडे आर एस आय पण एक इंडिकेटर मी ऍड करते, आर एस आय. ठीक आहे, तुम्हाला आपण आर एस आय कुठे बघू, आर एस आय सुद्धा आता फिफ्टी आहे. इव्हन तुम्ही आर एस आय बघितला तोही थोडासा असा कंटाळलेला डाऊनवर्ड ट्रेंड मध्ये R S I. So as such काही घडत नाहीये मार्केटमध्ये आता. मग आता जर मार्केट पडायचं असेल तर कुठपर्यंत पडेल ही जर तुम्ही चेक केलं तर हा तुमचा एक प्रिव्हियस स्विंग आहे होता. सो हा एक चांगला सपोर्ट आहे पंचवीस हजार चारशे एकसष्ट. ओके, आपण पंचवीस हजार चारशे पकडूयात. हा थोडासा आपण क्लोजर सपोर्ट घेतला. आता आपण जर मी आता एक वीकली चार्टला जाते म्हणजे तुम्हाला अजून जास्ती चांगल्या पद्धतीने दिसेल. वीकली चार्टला जर मी गेले तर मी आता काय करते बघा, हा जो एक टॉप होता, सॉरी हा एक टॉप होता, ऑल्ट टी म्हणते मी, हा एक टॉप, त्याच्यानंतर हा एक टॉप इकडचा वरचा दिसतोय तुम्हाला, हे जॉईन करते. सो जर तुम्ही बघितलं हा टॉप इकडचा टॉप असे जर मी दोन जॉईन करून एक्सटेंड केली तर ही लेवल एक्झॅक्टली सेम येते, करेक्ट, इथे ऍक्च्युली कोइन्साइड करते. सो माझ्या मते चोवीस हजार सॉरी पंचवीस हजार चारशे ही जी लेवल आहे ही खूप क्रुशियल लेवल आहे. इकडनंही तोडून जर खालती गेलं तर मग म्हणजे मग ही लेवल ओपन व्हायला हरकत नाही, म्हणजे मग खालती मग तुम्ही बऱ्यापैकी म्हणजे जेव्हा क्रुशियल लेवल्स तुटतात ना तेव्हा पाच पाचशे पॉईंट खालती जाण्याचे चान्सेस असतात. सो पंचवीस चारशे जर तोडलं ना तर पंचवीस हजार तोडायची शक्यता निर्माण होते. ओके, सो पंचवीस चारशे खूप महत्वाची सपोर्ट लेवल आहे, हे सगळ्यांनी नोंद करून घ्या. मी आता दोन बेसिसवर ही सांगितली तुम्हाला, कशी तुम्हाला एकदा परत रिवाइज करून सांगते. आता तुम्हाला आठवत असेल तर मी एक सेकंड वाय करते, ही मी इकडनं काढून टाकते लेवल, सो ही पण काढून टाकते एक सेकंड. सो आता आपण सपोर्ट बघतोय, हा एक इंटरिम सपोर्ट आहे. ओके, सो इथे तुम्हाला पंचवीस हजार चारशे येते. आणि अजून एक जर तुम्ही बघितलं की हा इकडचा टॉप त्याच्यानंतर त्या लाल कॅन्डलचा टॉप, असं करून जर मी एक्सटेंड केलाय ही कॅन्डल, ओके. सो तुम्ही बघितलं तर हा एक्झॅक्ट सेम स्पॉट येतोय पंचवीस हजार चारशेचा. Okay, so all in all तुम्हाला एक गोष्ट अगदी नीट लक्षात ठेवायची आहे, लिहून ठेवायची आहे की काहीही झालं तरी कुठल्या लेवलला मी सगळ्यात महत्व देणार आहे, ट्रॅक कुठली नीट करणार आहे, तर पंचवीस हजार चारशे. I hope तुम्हाला याच्या मागचं लॉजिकही कळालेलं आहे. ज्यांनी माझा Technical analysis चा कोर्स केलेला आहे त्यांना तर हे अगदीच आरामात कळालेलं असेल, पण ज्यांनी कोणी Technical analysis चा कोर्स केला नाहीये नक्की करून घ्या. तुम्हाला Technical analysis नी काय कळतं तर एखादा स्टॉक पडून पडून कुठपर्यंत पडू शकेल त्याचा एक अंदाज बांधता येतो. मी कायम सगळ्यांना सांगते की कुठलाच analysis hundred percent full proof नसतो, पण जर मार्केट पडायला लागलं तर कुठपर्यंत पडू शकेल याचा एक अंदाज तरी बांधता यायला पाहिजे. तो तुम्हाला Technical analysis नी बांधता येतो. किंवा एखादा स्टॉक वरती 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 जातोय, सगळ्यांना प्रश्न पडला असतो प्रॉफिट बुक कधी करू, वरती गेल्यावर इथं मी क्विट करायचंय का नाही करायचंय, हा प्रश्न बऱ्याच जणांना सुटत नाही आणि त्याच्यासाठी Technical analysis करणं खूप गरजेचं आहे. खूप मस्त कोर्स आहे, तुम्हाला खूप शिकायला मिळेल त्याच्यातनं. सो पूजा, एकदा फक्त याची Technical analysis मराठीची फक्त लिंक पेस्ट कर, म्हणजे ज्यांना कोणाला हा कोर्स करायचा आहे I am sure तुम्हाला याच्यातनं शिकायलाही खूप मिळेल. आणि कायमसाठी लक्षात ठेवा, C A R R Y T हा एक कुपन कोड असतो, आपल्या युट्यूब लाईव्ह स्ट्रीम्स मध्ये देते मी कुपन कोड, सो तो तुम्ही जर युज केला तर तुम्हाला एक स्पेशल एक्स्ट्रा डिस्काउंट सुद्धा मिळेल. ओके, सो I hope तुम्हाला एक ओव्हरऑल मार्केट बद्दल कळालेलं आहे. आता काही स्टॉक स्पेसिफिक, तीन स्टॉक स्पेसिफिक न्यूज तुम्हाला सांगायच्या होत्या मला. या न्यूज मी तुम्हाला का सांगते तर प्रत्येक न्यूज मधनं आपल्याला काहीतरी शिकायला मिळतं. ओके, या न्यूज मधनं आपल्याला काय शिकायला मिळतंय हे मी तुम्हाला सांगणार आहे. प्लीज हे कुठलेही, जेव्हा मी कुठल्याही स्टॉक बद्दल सांगते, ऑब्व्हियसली हे स्टॉक रेकमेंडेशन नाही आहेत, हे जे लोक माझा बऱ्यापैकी आधीपासून फॉलो करतायत त्यांना हे माहिती आहे, बट मी मध्ये मध्ये आपले रिमाइंडर्स देत असते. ओके, सो पहिला आहे Asian paints. Okay, Asian पेंट्सचा शेअर जवळजवळ साडेपाच टक्के वाढला आणि आज निफ्टीचा तो एक टॉप गेनर्स पैकी एक होता. त्याच्या मागचं कारण काय होतं तर बिर्ला ओपस म्हणून तुम्ही कदाचित नाव ऐकलं असेल, पेंट्स मध्ये सध्या बऱ्यापैकी जोरात चालू आहेत आणि त्यांनी एशियन पेंट्सला चांगली टक्कर दिलेली आहे. त्यांचे मार्केटिंग कॅम्पेन्सही चांगले चालू होते आणि चालू आहेत in fact I must say. आणि ओव्हरऑल त्यांनी कुठं ना कुठेतरी एशियन पेंट्सला एक धक्का दिलाय, एक कुठं ना कुठेतरी आम्ही आहोत बरं का, आम्ही हम हम यहाँ नए आए हैं लेकिन हम आए हैं, असं काहीतरी म्हणजे त्यांनी त्यांची त्यांचा प्रेझेन्स जाणवण्या इतपत एशियन पेंट्सला कुठेतरी असं हलवलं होतं. बट आता गंमत अशी झाली की बिर्ला ओपसचे जे सीईओ आहेत त्यांनी रिझाईन केलं. आणि जेव्हा काय होतं सांगते, एखादी कंपनी खूप चांगली करतेय अशा वेळेला सीईओचं महत्व बऱ्यापैकी असतं. आणि कारण मेन सीईओ फुल फॉर्म तुम्हाला माहिती असेल, चीफ एक्झिक्युटिव्ह ऑफिसर. सो जो एक्झिक्यूट करतो गोष्टी, कसं होतं माहितीये का तुम्हाला, पेपरवरती प्लॅन्स खूप काय काय बनवता येतात, पण ते प्लॅन्स एक्झिक्यूट करणं खूप महत्वाचं असतं ना. सो एक्झिक्युटिव्ह ऑफिसर आहे त्यांचा मेन चीफ एक्झिक्युटिव्ह ऑफिसर, त्यांनी अनफॉर्च्युनेटली रिझाईन केलंय. रक्षित म्हणून नाव आहे त्यांचं. आणि त्यांनी तिकडनं त्यांनी सोडून, म्हणजे बिर्ला ऑपस त्यांनी सोडलं, पण ते काय त्यांच्या कॉम्पिटिटरला जॉईन नाही करत आहेत, ते जॉईन करतायत ब्रिटॅनियाला. सो ब्रिटॅनिया जरा अजून बघायला मजा येईल. त्याच्यानंतर अजून म्हणजे ही ही एक पहिली न्यूज आली की त्यांच्या सीईओनी क्विट केलं. ओके, दुसरी न्यूज त्याच्यात अशी आलेली आहे की त्यांचा जो क्यू टू चे जे आकडे होते एशियन पेंट्सचे, ते तुलनेने जरी थोडेसे कमी आले असतील तरी सुद्धा असे खूप मोठा डेंट नाही बसला. आणि त्यांनी लगेच क्लॅरिफिकेशन दिलेलं आहे की सी, पेंटिंग इंडस्ट्रीला काय होतं तुम्हाला सांगते. जेव्हा पावसाळा लांबतो, ओके, पावसाळा लांबला की पेंटिंगची कामं लांबतात. पेंटिंग म्हणजे होत नाही कारण ओला राहतो ना पेंट, अशा वेळेला मग पेंट्सची मागणीच कमी होते. पण एशियन पेंट्सने काय सांगितलंय, मान्य आहे आमची मागणी थोडी कमी होती या क्वार्टरमध्ये, पण ही मागणी कॅन्सल होत नसते, ही मागणी पोस्टपोन होत होत असते. म्हणजे फॉर एक्झाम्पल, मला जर माझ्या घराला पेंट करायचं आहे तर पाऊस पडतोय म्हणून जाऊ देत मी पेंटच नाही करत, असं नाही होत. पाऊस पडतोय, पेंट वाळणार नाही म्हणून मी या महिन्यात पेंट करायच्या जी लेटेस्ट पुढच्या महिन्यात करीन, त्याच्या पुढच्या महिन्यात करीन, असं काहीतरी करीन, right? So that is how त्यांनी क्लॅरिफाय केलं की थोडं जरी कमी असतील आमचे सेल्स याकडे तरी हे सेल गेलेलं नाहीये, हा सेल फक्त पोस्टपोन झालेला थोडा. त्याची तुलना त्यांनी कशाशी केली सांगते, कारण तुम्हाला आता म्हणजे सगळेच अनुभवत असेल, पुण्यात तरी असंच I am sure बाकी महाराष्ट्रात पण हीच स्थिती असणार आहे. नोव्हेंबर चालू आहे का जून जुलै चालू आहे कळतच नाहीये, म्हणजे पावसाळा अजूनही आहे असं असंच वातावरण ओव्हरऑल आहे. आणि टिपिकली कधी गंमत होते सांगते मी तुम्हाला, जरा वेगळी गोष्ट शिकण्यासाठी आहे आपल्या आपल्या पण paint company versus soft drink वाली कंपनी म्हणा किंवा एसी वाली कंपनी म्हणा, काय होतं माहितीये का, जर पावसाळा लांबला, ओके, आता टिपिकली ऑक्टोबर हीट ही कॉन्सेप्ट असते, ह्याला ऑक्टोबर हीट घडलीच नाही काय, कारण पावसाळाच चालू होता, अजूनही पावसाळाच चालू आहे. आता काय डिसेंबरच्या आसपास होपफुली थंडी येईलच. आणि मग असं झालं की थोडक्यात एक मधला जो उन्हाळ्याचा जो सीझन होता तो कट झाला. इव्हन यावेळेचा मे महिन्याचा उन्हाळा काय असं तुफानी गरम नव्हतं, मग अशाला कोल्ड्रिंकची मागणी कमी होते, एसीची मागणी कमी होते आणि ही मागणी पोस्टपोन नाही होत, त्या वर्षासाठी संपली मागणी. पेंट्सचं तसं नाहीये, ते तेच सांगतायत, पेंट्स या महिन्यात नाही तर पुढच्या महिन्यात, पुढच्या महिन्यात नाही तर त्याच्या पुढच्या महिन्यात, अख्खं वर्ष नाही पोस्टपोन होणार आहे. I hope हा तुम्हाला महत्वाचा मुद्दा लक्षात आलेला आहे. ओके, सो त्यांनी सांगितलं आमचं काही एसी सारखं किंवा कोल्ड्रिंक सारखं नाही, आमचं फक्त थोडं पोस्टपोन होईल, that is it. त्याच्यात त्यांनी हे पण सांगितलंय की जीएसटी कट झालंय नॉन पेंट कॅटेगरी, त्याच्यामुळे ओव्हरऑल आम्हाला त्याचा फायदा होऊच शकेल जसं पावसाळा थोडा उघडेल त्याच्यानंतर. बरं, त्यांच्यासाठी कोणत्याही पेंट कंपनीसाठी क्रूड ऑइलच्या प्राइसेस खूप महत्वाच्या असतात. सो क्रूड ऑइल प्राइसेस पण पडतायत, त्यामुळे त्याच्यामुळे त्याचंही आम्हाला काही विशेष टेन्शन नाही. आता अजून एक चांगली गोष्ट जी घडलेली आहे एशियन पेंटसाठी की एम एस सी I म्हणून एक असतो. ओके, कदाचित तुम्ही एम एस सी I म्हणून कॉन्सेप्टही ऐकली नसेल, जर ऐकली नसेल तर एम एस सी I हा एक मॉर्गन स्टॅनलेचा एक इंडेक्स असतो. ओके, याच्यात काय होतं मी तुम्हाला सांगते. एमएससीआय इंडिया इंडेक्स जो असतो, थोडक्यात ते काय करतात, मॉर्गन स्टॅनलेचा जो हा एमएससीआय इंडेक्स आहे, ते सांगतात की आमच्या मते या चांगल्या चांगल्या कंपन्या आहेत आणि यांचा आम्ही एक इंडेक्स बनवतोय. ओके, याच्यात जनरली लार्ज कॅप म्हणा, मिड कॅप म्हणा असे येतात. ओके, सो त्यांच्या दृष्टिकोनातून चांगल्या, ज्यांचं फ्री फ्लोट मार्केट कॅपिटलायझेशन चांगलं आहे, याच्याप्रमाणे ते लार्ज कॅप आणि मिड कॅपचा मिळून एक एमएससीआय इंडिया इंडेक्स बनवतात. या इंडेक्समध्ये काही कंपन्या येत असतात, काही कंपन्या जात असतात. सो त्याला आपण म्हणतो रिबॅलन्सिंग होतं या इंडेक्सचं. ओके, जेव्हा रिबॅलन्सिंग होतं त्याच्यात काही जर कंपन्या बाहेर गेल्या तर त्यांच्यासाठी ही चांगली गोष्ट नसते आणि ज्या कंपन्या आत येतात त्यांच्यासाठी ही चांगली गोष्ट असते. कारण एखादी कंपनी जर इंडेक्समध्ये आली तर ही पॉझिटिव्ह गोष्ट मानली जाते. पॉसिबिलिटी वन, इंडेक्समध्येच आली. पॉसिबिलिटी नंबर टू, इंडेक्समध्ये ऑलरेडी आहे पण त्याचं वेटेज वाढवलं. ओके, आता वेटेज वाढवलं म्हणजे काय, तुम्हाला कदाचित माहिती असेल सगळ्यांना निफ्टीमध्ये पन्नास कंपन्या आहेत. ओके, पण पन्नास कंपन्यांचं सगळ्यांचंच वेटेज सेम आहे का? सगळ्यांचं वेटेज सेम नाहीये. रिलायन्सचं वेटेज खूप जास्ती आहे, एचडीएफसीचं जास्ती आहे, टीसीएसचं जास्ती आहे, इतर झोमॅटोच्या तुलनेत या तिघांचं खूप जास्ती आहे वेटेज. ओके, तसं एशियन पेंट्सचं एमएससीआय मधलं त्यांनी वेटेज वाढवलेलं आहे. ओके, आणि ज्याच्यामुळे असं अशी एक शक्यता वर्तवली जाते की एशियन पेंट्स मध्ये साधारण त्याच्यामुळे पंच्याण्णव मिलियन डॉलर्स एवढे इन्फ्लोज होऊ शकतील. त्याच्यामुळे आज म्हणजे सगळंच चांगलं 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 न्यूज येत होते एशियन पेंट्स बद्दल, त्याच्यामुळे आज स्टॉक तेजीत होता. पण एक गोष्ट सगळ्यांना माहिती पाहिजे की एवढं असून सुद्धा सगळ्यात महत्वाची गोष्ट, अजूनही एशियन पेंट्सचा पी एक्झॅक्ट मला आठवत नाही, पण साठ साठ सत्तरच्या मध्ये काहीतरी त्यांचा पी आहे. सो अजूनही पी खूप हायर साईडला आहे. सो केवळ असे काहीतरी न्यूज येतात म्हटलं लगेच त्याच्यात जम्प करून लगेच शेअर्स घेऊ नका. बट ओव्हरऑल I hope तुम्हाला हे एमएससीआय काय आहे हे पण लक्षात आलेलं आहे. जरा एक नवीन माहिती मिळाली जर असेल तर ते लाईक बटन जे असतं ना ते फुकट असतं, ते तुम्ही हाणू शकता. पण तर युट्यूबला कळतं की ही जी लाईव्ह स्ट्रीम चालू आहे, रचना जी काय लाईव्ह स्ट्रीम घेते त्याच्यात काहीतरी नवीन शिकायला मिळते, काहीतरी व्हॅल्यू एडिशन मिळते. आज आपण पेंट स्टॉक्सला कसा पावसाळ्याचा फटका पडू शकतो, कसे पेंट स्टॉक्स, सॉफ्ट ड्रिंक्स आणि इतर एसीचं उदाहरण दिलं मी, त्यांच्या तुलनेत कसा फरक पडतो. एशियन पेंट्स मध्ये अजून एक बातमी आली की एमएससीआय इंडेक्स मध्ये त्यांचं वेटेज वाढलं. वेटेज वाढल्यामुळे कसे त्यांचे त्यांच्या कंपनीच्या शेअर्समध्ये इन्फ्लोज कसे वाढू शकतात हे सगळं सांगितलं आहे. आणि जर तुम्हाला आवडलं तर मी म्हटलं सर एक ते लाईक बटन तर प्लीज हाणूच शकता तुम्ही, त्याला काही कॉस्ट नाहीये वेगळी. आणि अजूनही जर कोणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर म्हणजे कमालच आहे, चॅनललाही पटकन सबस्क्राईब करून टाका जर विसरला असाल तर. ओके, वळूया दुसऱ्या स्टॉककडे. दुसरा स्टॉक आहे Mahindra and Mahindra.
आणि स्टॉक जवळजवळ आज काहीतरी दीड दोन टक्के वगैरे वाढला होता. त्याच्या मागे कारण होती की त्यांनी जे त्यांचे नंबर्स डिक्लेअर केले आहेत, क्यू टू चे जे नंबर्स डिक्लेअर केलेले आहेत ते चांगले डिक्लेअर केलेले आहेत. म्हणजे मेन काय गोष्ट असते सांगते तुम्हाला, सगळे ना त्यांचा त्यांचा एक अंदाज बांधत असतात, त्याला एक स्ट्रीटचा अंदाज म्हणतात. स्ट्रीट is Dalal street. आणि हेडलाईन्स कशा म्हणतात की नंबर्स बीट स्ट्रीट एस्टिमेट्स किंवा number meet street estimates. Beat street estimates म्हणजे माझी अपेक्षा अमुक होती त्याच्यापेक्षा जास्ती चांगले नंबर्स आले. ओके, मीट स्ट्रीट एस्टिमेट्स माझी जेवढी अपेक्षा होती ना तेवढेच नंबर्स आले. ओके, किंवा the the numbers did not meet did not meet the expectations of the street असं जर आलं तर माझी अपेक्षा अमुक होती त्याच्यापेक्षा कमी नंबर्स आले. तर याच्यापैकी महिंद्रा अँड महिंद्राचं काय झालंय तर ओव्हरऑल नंबर्स त्यांचे जे काय अपेक्षा होती लोकांची, म्हणजे स्ट्रीटची जी काय अपेक्षा होती त्याच्यापेक्षा चांगले नंबर्स आलेले आहेत. त्याच्यामुळे लगेचच शेअर किती नाही म्हटलं तरी एक चांगल्या तेजीत जातो. आत्ता ह्याची महिंद्रा अँड महिंद्राची साधारण एक छत्तीसशेच्या आसपास प्राइस आहे. आणि मी तुम्हाला एक एक तुम्हाला आर्टिकल दाखवते, म्हणजे तुम्हाला एक अंदाज येईल की काय टाईपनी वेगळे वेगळे, कारण हे वेगळे वेगळे जे एक्सपर्ट्स असतात हे माझे, मी असं अजिबात नाही म्हणत आहे माझे काही हे टार्गेट्स आहेत वगैरे. मी तुम्हाला एक मनी कंट्रोलचं मी आर्टिकल वाचलं होतं, हे मनी कंट्रोलचं आर्टिकल आहे, याच्यात त्यांनी हा हा मुद्दा सांगितलाय की त्यांचे चांगले आकडे आलेले आहेत. ओव्हरऑल त्यांचा जो काही रेव्हेन्यू एसयूव्ही आणि tractor sales, okay, sports utility vehicle आणि ट्रॅक्टर सेल्स याचे त्यांचे खूप चांगले आकडे आलेले आहेत. ओव्हरऑल ते म्हणतायत की company reported thirteen percent growth in vehicle sales and thirty two percent jump in tractor volume. So बऱ्यापैकी चांगली व्हॉल्यूम ग्रोथ आहे इयर ऑन इयर बेसिस वरती. आणि याच्यात त्यांनी ब्रोकर्सचे वेगळे वेगळे स्टान्सेस पण दिले आहेत. जेफरीज म्हणतायत आम्ही बाय रेटिंग देतोय त्रेचाळीसशे पर शेअरच्या, आणि एच एस बी सीने पण बाय कॉल दिलाय, चार हजार टार्गेट ठेवलेले आहे. आणि सिटी म्हणताय आम्ही पण बाय टार्गेट देतोय विथ बेचाळीसशे रुपये. ओके, सो आत्ता मी म्हणलं असं आत्ता त्यांची प्राइस चालू आहे साधारण छत्तीसशेच्या आसपास. ब्रोकर्स खूप खुश आहेत त्यांच्या ओव्हरऑल परफॉर्मन्स वरती आणि त्याच्यामुळे बऱ्याच तिन्ही ब्रोकर्स जे आता मी तुम्हाला नाव वाचून दाखवली तिघांनी त्याला एक बाय कॉल दिलेला आहे. ओके, मला आता कोणीतरी सांगितलं I observe that you have less concern about intraday trading, Pravin असं म्हणतात. अर्थातच मी इंट्राडे ट्रेडिंग कधीच कधीच मी इंट्राडे ट्रेडिंगच्या पक्षात नाही. मला इंट्राडे ट्रेडिंग अजिबात आवडत नाही. माझं असं ठाम मत आहे की शंभरातले नव्वद लोक इंट्राडे ट्रेडिंग मध्ये पैसे गमावतात. अगदी एक जेमतेम दहा एक लोक असतील जे प्रचंड कष्ट घेत असतील त्याच्यावरती, खूप शिकत असतील त्याच्यावर, खूप अभ्यास करत असतील, खूप डिसिप्लिननी ते ट्रेडिंग करत असतील, तर ते दहा टक्के लोक त्याच्यात पैसे कमवू शकत असतील. But otherwise I don't think intraday trading मध्ये पैसे. Long term investing मध्ये नक्की तुम्ही एक लॉंगर पिरियड ऑफ टाइम, दहा वर्ष, पंधरा वर्ष, वीस वर्षाचा जर टाइम फ्रेम ठेवला तर ह्याच्यात चांगले पैसे मिळण्याची शक्यता नक्की असू शकते. ओके, शेवटचा स्टॉक आजचा आहे इंडिगोचा. इंडिगोचा इंडिगोचे शेअर्स पण आज जवळजवळ काहीतरी तीन टक्क्यांनी वाढले होते.
तुम्ही तुम्हाला माहिती असेल तर याचे रिझल्ट चांगले आले नाहीत बरं का इंडिगोचे. मी तिन्ही वेगळ्या वेगळ्या पद्धतीचे आज स्टॉक घेतलेत. मी एक एशियन पेंटचा ज्याचा क्वार्टरली नंबरशी असा काही फार मोठा संबंध नव्हता, बाकी न्यूज खूप होत्या. दुसरा स्टॉक महिंद्रा अँड महिंद्रा कसं एस्टिमेट्स मीट किंवा बीट केले तर मग कसा स्टॉक प्राइस जम्प होतो, लगेच ब्रोकरेज हाऊसेस कसे कव्हरेज इनिशिएट करतात त्याच्याबद्दल होता. आणि तिसरा स्टॉक जो आपला आहे तो इंडिगो आहे आणि इंडिगोमध्ये त्यांचा लॉस बऱ्यापैकी वाढलेला आहे बरं का. आणि त्याच्यात त्यांनी एवढंच सांगितलंय की आमचा यावेळेचा जो लॉस झालाय तो मेजर जो झाला तो फॉरेक्समुळे झालेला आहे. कारण यांना क्रूड ऑइल तर भरपूर विकत घ्यायला लागतं आणि क्रूड ऑइलचं पेमेंट बऱ्यापैकी फॉरेक्समध्ये होतं, फॉरेन एक्सचेंजमध्ये होतं. आणि त्याच्यात जर त्यांनी हेजिंगला कुठेतरी काही प्रॉब्लेम आला असेल तर मग फटका पडू शकतो त्यांना. सो आजही I think तीन टक्के मी जेव्हा बघत होते तेव्हा इंट्राडे होता, अल्टिमेटली क्लोज होता साधारण एक टक्काभरच वरती क्लोज झालेला आहे. बट जर त्याचे आपण क्वार्टरली नंबर्स बघितले, मी तुम्हाला स्क्रीन शेअर करून पण दाखवते एकच सेकंड. नेहमीप्रमाणे मी ट्रेडिंग व्ह्यू च्या स्क्रीन वरती तुम्हाला घेऊन जाते. हे बघा क्वार्टरली रिझल्ट तुम्ही जर बघितलं सप्टेंबर सोळा हजार वरनं अठरा हजार वर जम्प झालेले आहे, पण ऑपरेटिंग प्रॉफिट मार्जिन दहा टक्क्यांवरनं तीन टक्क्यांवर आलेली आहे. इथे सगळी गंमत झालेली आहे यावेळेला त्यांची. याच्यात त्यांचे एक्सपेन्सेस मध्ये जर तुम्ही गेला तर इथे त्यांनी एम्प्लॉई कॉस्ट पण अशी फार वाढलेली आहे असं काही नाही, मटेरियल कॉस्टही फार काही वाढलेली असं नाही, पण त्यांनी सांगितलं याच्यात की आमचे फॉरेक्स मध्ये बऱ्यापैकी आम्हाला फटका बसला यावेळेला आणि त्याच्यामुळे आमचे ऑपरेटिंग प्रॉफिट मार्जिनही फटका पडलेला आहे. आणि तुम्ही जर इथे बघितलं प्रॉफिट बिफोर टॅक्स ते मायनस पंचवीसशे ला गेलेले आहेत आणि त्याचं कारणच त्यांनी एक मोठं कारण ते म्हणतात फॉरेक्स लॉसेस आहेत. तुम्ही इथेही जर बघितलं, कारण ते सप्टेंबर मध्येच बुक करतात का काय मलाही जर अजून डिटेल बघायचंय, बट तुम्ही तुम्ही इथे जरी चेक केलं ना सप्टेंबर बावीस पण लॉस मध्ये होता, मग पुढे प्रॉफिट प्रॉफिट जूनला हायेस्ट प्रॉफिट, परत इकडचं सप्टेंबर एकदम मायनर प्रॉफिट ना के बराबर, इथं मस्त प्रॉफिट मस्त प्रॉफिट मस्त प्रॉफिट परत लॉस, मस्त प्रॉफिट मस्त प्रॉफिट मस्त प्रॉफिट परत लॉस. सप्टेंबरचं आणि त्यांचा काहीतरी गणित आहे ते ऑनेस्टली स्पीकिंग मलाही हंड्रेड पर्सेंट नाही माहितीये. म्हणजे आता जे त्यांचे फॉरेक्स लॉसेस आहेत ते बुक होतात का त्यांचे, त्यांनी आत्ताच्या ह्याच्यात हे पण दिलेले की त्यांचे काही फ्लाईट फ्लाईट्स वगैरे होते ते पण जास्ती ग्राउंडेड होते, बट ओव्हरऑल सगळ्यांना माहिती आहे आता इंडिगो शिवाय काही ऑलमोस्ट पर्याय ना के बरोबर. म्हणजे मला तर असं वाटतं की आता जेवढे फ्लाईट चालू आहेत त्याचे एक ऐंशी टक्के वगैरे तरी मार्केट शेअर इंडिगोकडे असावा, एक दहा वीस टक्के बाकी सगळे म्हणून मेजॉरिटी ठिकाणी म्हणते मी, सगळ्या ठिकाणी नाही. बट मी जेव्हा जेव्हा फिरत असते ना मी इंडिगोवाल्यांची गप्पा मारते, मी पण शक्यतो इंडिगोनीच फिरते कारण माझ्याकडे शेअर्स आहेत, तर आपली पण जबाबदारी आहे ना कंपनीचे रेव्हेन्यू वाढवण्याची, बरोबर. सो मी तिकडचे इंडिगोचे जे कोण लोक असतात बऱ्याच ते ओळखतात, मग मी विचारते की साधारण दिवसात किती फ्लाईट जातात, काय जातात, हाऊसफुल जातात का, पॅक्ड असतात का फ्लाईट्स. सगळ्यांच्याकडनं हेच ऐकायला मिळतं, रोज काय विचारू नका एवढं असतं. हार्डली काही फ्लाईट्स अशा असतील की जिकडे ऐंशी नव्वद टक्के ऑक्युपन्सी असते, पण असं नाहीच घडत म्हणलं की फ्लाईट ऑलमोस्ट रिकामच आहे, दहा वीस टक्केच लोक आहेत.
असं नाहीच. आणि विचारलं जर कॉम्पिटिटर्स जे कोण आहेत त्यांचे त्यांचे किती फ्लाईट्स जातात, तर हार्डली म्हणजे दहा वीस टक्के बाकीचे असतील. Okay, so all in all I hope तुम्हाला इंडिगो बद्दल पण कळालेलं आहे. एक दोन प्रश्न. ओय नाही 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 नाही, कोण आहे ते? दीपक जी, ma'am makes WhatsApp group and Telegram, provide day wise minimum. अरे नाही, ती मी नव्हेच, that's not me. Please, all these are fraudsters. I don't give any any stock advice. इंग्रजीतही सांगितलेलं आहे, मराठीतही सांगते, असं काही मी ऍडवाइस देत नाही. माझा कुठलाही व्हॉट्सअप टेलिग्राम ग्रुप असा नाहीये. भरपूर फ्रॉडस्टर्स माझ्या नावाने पैसे कलेक्ट करतात आणि लोक त्याला बळी पडतात. प्लीज तुम्ही बळी पडू नका. हे तुम्ही जे सांगताय दीपकजी, हे सगळं फ्रॉड आहे. हिंदीतही सांगते, तीनच भाषा येतात. ये फ्रॉड है, ये मैं हूं ही नहीं. बहुत सारे लोग मेरे नाम से पैसे उकळते हैं, <laughs> पैसे इकट्ठा करते हैं, वो बोलते हैं कि हम आपको अलग अलग कॉल्स देंगे, तो ये सब फ्रॉडस्टर्स है. प्लीज इनके ऊपर ध्यान मत दे. कोई भी टेलीग्राम ग्रुप ज्वाइन ना करे, कोई भी व्हाट्सएप ग्रुप ज्वाइन ना करे. ऐसे जो कोई भी मेरे नाम से ऐसे कोई ग्रुप्स चला रहा है, ये सब फ्रॉडस्टर्स है. ओके, सो ये चांगले दीपकजी, तुम्ही हे ऍटलिस्ट आणलं. I thought की मी हे एकदा सगळ्यांना सांगेन. ओके, अजून काही क्विक झिरोधा और एंजल वन. पर्सनली मी झिरोधा वापरते, त्याच्यामुळे झिरोधा आणि अपस्टॉक्स दोन्ही वापरते मी. इडलवाईज फार कमी, पण हे दोन तर भरपूरच मी वापरते. पूजा, तुला जर हवा असेल तर पूजा, तू एक झिरोधाची लिंक फक्त टाक ना, माझ्या स्वप्नाला सोपं जाईल. त्या लिंकवर क्लिक करून तू झिरोधाचं अकाउंट ओपन करू शकते. त्याच्यात मी दिलेल्या लिंकमध्ये क्लिक केल्यावर फायदा एवढाच आहे की थोडक्यात ते माझ्या अंडर अकाउंट मॅप होतं. म्हणजे काय, जर तुम्हाला अकाउंट काढताना जर कुठे काही डाऊट आला, तुम्हाला असं वाटलं की कोणीतरी मला मदत करावी, तर माझे टीम मेंबर्स तुम्हाला मदत करू शकतात. या लिंकवरनं क्लिक करून अकाउंट ओपन केलं तर झिरोधासाठी. ओके ओके, येस प्रतिभा, नाही sorry, yes Prachi, sorry sorry Prachiti, oh sorry, वाह किती वेगळी नावं सांगितलेत बघ मी तुला प्रचिती. सो नक्कीच तू हा कुपन कोड पूजाने सांगितलेलाच आहे, तू युज करू शकते, C A R R Y T. हा प्रवीण म्हणतात, can you elaborate in English? इंग्लिशची live stream माझी नऊ वाजता आहे, nine o'clock I start with my English live stream, you can surely join there. English live stream will be at nine. Micro cap नाहीच, मी मी फॅनच नाही मायक्रो कॅपची. Large cap, mid cap major fan, small cap अगदी काही मोजके. स्विंग ट्रेडिंग बद्दल काही हरकत नाही, शिस्त लागते. मी म्हटलं माझ्या टेक्निकल अनालिसिसच्या कोर्समध्ये मी स्विंग ट्रेडिंग सुद्धा शिकवलेलं आहे आणि तुम्ही नक्कीच जर डिसिप्लिन ठेवून करू शकणार असाल तर काहीच हरकत नाही.
All right, I think almost जे जे तुमचे प्रश्न होते ते सॉल्व्ह केलेले आहेत. पुढच्या तीन मिनिटात माझी इंग्रजी लाईव्ह स्ट्रीम सुरू होणार आहे. सो आज इथेच थांबूयात. असंच लाईव्ह स्ट्रीम्समध्ये तुम्हाला भेटून मजा वाटते. चांगलं काहीतरी एक नवीन नॉलेज माझ्याकडनं पूर्ण प्रयत्न असतो तुम्हाला शेअर करायला. I hope आजच्या लाईव्ह स्ट्रीम मधून तुम्हाला शिकायला मिळालं असेल. भेटूया पुढच्या लाईव्ह स्ट्रीम मध्ये. तोपर्यंत नमस्कार.